अपुऱ्या मार्गदर्शनामुळे मला ह्याच्यामध्ये यश मिळालेलं नाही. असं करत करत आज मी 40 लाख रुपये माझ्यावरती कर्ज झालेलं आहे. त्यांनी जे मला मार्गदर्शन केलं त्यांनी माझ्याकडनं एकही रुपये चार्ज केलेला नाही.
ओल्या वैरणीवर रिझल्ट कधीही सक्सेस नाही.
बरोबर
असं कोणी महाराष्ट्रातलं जे अडचणीत चाललंय त्यांना आम्ही हात देण्याचं काम करतो.
बरोबर.
माझा 80 लिटरवरनं दूध जवळपास 100, 105, 110च्या आसपास ते दूध गेलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण खटाव तालुक्यामध्ये विश्वदीप डेअरी फार्मवरती आलेलो आहे आणि या ठिकाणी दादांनी चांगल्या पद्धतीनं डेअरी फार्मचं स्ट्रक्चर उभा करून dairy farming चालू केलं आहे. तर त्यांना या डेअरी फार्मच्या प्रवासातून त्यांना काय काय अडचणी आल्या तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, आपला परिचय आणि डेअरी फार्मचं लोकेशन सांगा.
नमस्कार, माझं नाव वृषभ जाधव आणि आपला डेअरी हा विश्वदीप डेअरी फार्म या नावाने आपलं हे लोकेटेड आहे आणि खटाव तालुक्यामध्ये वडूज शेजारी 12 किलोमीटरवरती गुरसाळे असं गाव आहे आपलं आणि त्या गावामध्ये आपण हा डेअरी फार्म चालवतो.
बर दादा, तुमचा परिचय करून द्या.
पैलवान रोहित शिंदे, मुक्काम पोस्ट सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शिंदे डेअरी फार्म नावाने आपला फार्म इंदापूर पासून 10 किलोमीटर सुरवड गावामध्ये आहे.
बरोबर. आपण शिंदे डेअरी फार्मचे कित्येक व्हिडिओ आपल्या चॅनलवर देखील अपलोड केले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर दादा, तुम्ही कधीपासून हा dairy farming व्यवसाय सुरू केला?
मी हा व्यवसाय 2020 मध्ये, मुळात माझी पार्श्वभूमी ह्या व्यवसायातनं नाही आहे.
बर,
मी प्रोफेशनली सिव्हिल इंजिनियर आहे.
ओके.
तर लॉकडाऊनमध्ये, कोविडमध्ये आपण काय करायचं, त्यामुळे मी हा व्यवसाय निवडला की त्यावेळेला माझं शिक्षण झाल्यानंतरला आपण काय करायचं, तर मग मी व्यवसाय निवडला की आपण डेअरी फार्म करूया आणि मग ह्या डेअरी फार्ममध्ये उतरलो आणि 2020 मध्ये मी ह्या व्यवसायाची सुरुवात केली.
बरोबर. बर, ओके. 2020 पासून ते 2000 आता 25 आहे.
बरोबर.
तर यामध्ये तुम्हाला काय अडचणी आल्या आणि सुरुवातीला म्हशी कशा सिलेक्ट केल्या, कुणाच्या थ्रू तुम्ही गेला?
ओके. आता 2020 मध्ये मी काही मला कोणाचं नाव वगैरे काही घ्यायचं नाही, पण मी असं ट्रेनिंग, एखादं ट्रेनिंग घेतलं आणि त्यांच्या माध्यमातून मी हरियाणा जिंदमधून म्हैसी खरेदी केल्या.
बर बर.
हा, तर त्यावेळेला मी ह्या व्यवसायामध्ये पूर्ण म्हणजे पूर्णतः शून्य होतो. मला ह्याच्यातलं काही नॉलेज नव्हतं, कुठल्याही गोष्टीची माहिती नव्हती.
हम्म
तर मी त्यांच्या भरोशावरती ह्या म्हशी खरेदी केल्या आणि त्या म्हशी खरेदी करत असताना मला काही ह्यातलं नॉलेज नव्हतं. त्यांच्या भरोशावरती म्हशी खरेदी केल्या, म्हशी खरेदी करून जाग्यावरती आणल्या.
बर.
असं करत करत मी 3 लोड आणलेले आहे.
हम्म हम्म
पण अपुऱ्या मार्गदर्शनामुळे मला ह्याच्यामध्ये यश मिळालेलं नाही.
हम्म
म्हणजे मी प्रत्येक वर्षी म्हशी खरेदी करायचो, म्हशी इथे यायच्या, इथे आल्यानंतरला ते त्यांच्या पद्धतीने सेट करायच्या, त्यांना ते तुमचं ते गूळ, तेल आणि बरंच काही मोहरी किंवा हळद वगैरे टाकून जे काही ते खीर बनवली जाते तशा पद्धतीने ती खीर बनवायची, त्याच्यामध्ये साखर जास्त प्रमाणात टाकायचे आणि ते टाकून ते खीर खायला घालून त्यातून ते दूध मला दाखवायचे.
हम्म बर. हम्म बर बर.
आणि ते गेल्यानंतरला दूध निघतच नव्हतं. जेवढं दूध निघायला हवं तेवढं दूध निघत नव्हतं.
हम्म
म्हणजे 120 लिटर दूध जर असेल तुमचं तर ते 100, 110 वरती ते दूध निघायचं.
हम्म बर.
आणि मला ह्यातलं पूर्णतः नॉलेज नसल्यामुळे मी त्या गोष्टीवरती अवलंबून राहिलो, त्यांच्या गोष्टीवरती अवलंबून चाललो आणि मला काही ह्याच्यातनं पाहिजे असं यश मिळालं नाही.
हम्म, हम्म. बर.
मग त्या म्हशी विकत मी असं आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे.
हम्म, हम्म.
आता मी गोठा बंद करायच्या मार्गावरती होतो.
बर बर. दादा मला एक सांगा, तुम्ही तर म्हणताय मी 30 म्हशी आणल्या आणि आता गोट्यात बघायला गेलं तर हा तर गोटा मोकळाच आहे आणि इथं जवळपास एक 10-12 म्हशी वाटतात, तर मग बाकीच्या म्हशी कुठे आहेत?
बरोबर. काय झालं ह्याच्यामध्ये माझं अज्ञान कमी पडलं आणि त्याचबरोबर ज्यांच्याकडे मी ज्यांच्या विश्वासावरती ज्या मी म्हशी खरेदी केल्या, इथे माझी थोडीशी मी त्यांच्यावरती विश्वास ठेवल्यामुळे तिथे थोडंसं माझं चुकलं असावं आणि मी म्हशी तिकडनं आणायचो, दूध देत नाहीत, इथे भाकड झाल्या की त्या विकायचो.
हम्म. हम्म. बर. अरे बापरे.
असं करत करत आज मी 40 लाख रुपये माझ्यावरती कर्ज झालेलं आहे आणि आत्ता गोट्यामध्ये फक्त 10 ते 15 म्हशी फक्त शिल्लक आहेत.
बर, मग लॉस किती झाला याच्यामधून?
याच्यामध्ये जवळपास मला 40 एक लाखाचा लॉस झालेला आहे. आत्ता ते 40 लाख रुपये माझ्यावरती कर्ज आहे.
अरे बापरे. बर, तुम्ही म्हणताय गोटा सगळाच विकायला लागलेला, मग आता का थांबलाय?
आता थांबण्यामागचं कारण की आमचे मित्र आहेत, सिद्धार्थ पवार म्हणून आहेत, ते मोठे पोलीस अधिकारी आहेत मुंबईला.
बर बर. हम्म.
तर त्यांची आणि माझी एक दिवस अशी चर्चा चालली होती. मला 31 डिसेंबर 2025ला हा गोठा पूर्णतः विकायचा होता आणि मला माझ्या व्यवसायामध्ये काम करायचं होतं.
हम्म. बर.
पण त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पैलवान रोहित शिंदे, त्यांचा शिंदे डेअरी फार्म नावाने गोठा आहे इंदापूरमध्ये, तर तुम्ही एकदा त्यांना भेटून या आणि तिथे भेटून आल्यानंतरला तुम्हाला काय माहिती, कशा पद्धतीने माहिती मिळते ह्या गोष्टीची तुम्ही तिथे एकदा भेटून तरी त्याची माहिती घ्या पूर्णतः.
हम्म. बर. हम्म. बर.
आणि मग त्यातनं जर समजा तुम्हाला काय त्यातनं यश मिळत असेल किंवा त्यातनं काय माहिती चांगली मिळत असेल तर तो पुढचा प्रश्न तुमचा आहे, असं त्यांनी सांगितलं.
हम्म. बर.
आणि मग त्यानंतरला मी त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे भेटलो.
हम्म.
त्यांनी मला तिथे गेल्यानंतरला जे चांगल्या पद्धतीने मला त्यांनी माझं माइंड वॉश केलं, म्हणजे ज्या मी अडचणीत होतो त्यांनी पहिल्यांदा मला जो आधार दिला की बाबा तुम्ही ह्याच्यामध्ये खचून जाऊ नका किंवा ह्याच्यातून तुम्ही विकायच्या मार्गात जाऊ नका, मी तुम्हाला ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतो त्या पद्धतीने तुम्ही करा आणि रिझल्ट आला तर तुम्ही त्या गोष्टी करा, अन्यथा तुम्ही मग तो तुमचा जो मार्ग निवडलेला आहे तो तुम्ही त्या मार्गाने तुम्ही चालत राहा.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. बर. हम्म. मग पैलवानांना तुम्ही किती पैसे दिले?
नाही, मी त्यांना हेच म्हटलं होतं की तुम्ही माझ्याकडनं पैसे चार्ज करा, जे काही तुमचे असतील ते चार्ज करा, पण जे काही तुम्ही मार्गदर्शन मला कराल, आज मी तुमच्याकडे कशासाठी आलोय तर मी आज पूर्ण म्हणजे गोठा विकायच्या मार्गावरती आहे आणि या हिशोबातनं मी तुमच्याकडे आलेलो आहे, तर मला तुमच्याकडनं थोडंसं मोलाचं मार्गदर्शन व्हावं, तुमचे काय पैसे असेल ते द्यायला तयार आहेत.
हम्म. हम्म.
पण त्यांनी मला पहिल्या दिवसापासून सांगितलं तुम्हाला एकही रुपये द्यायची गरज नाही. आणि आज मी तुम्हाला ग्वाही देतो किंवा मी तुम्हाला 100% शुअर सांगतो की त्यांनी जे मला मार्गदर्शन केलं त्यांनी माझ्याकडनं एकही रुपये चार्ज केलेला नाही.
100%.
हा, 100%. आणि त्या केलेल्या ह्याच्यामध्ये मार्गदर्शनामध्ये मला चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
हम्म. पैलवान, ज्या ह्यांच्या समस्या होत्या त्या काय होत्या नक्की?
मुळात काय होतंय, महाराष्ट्रात अशा युवक वर्ग आहे ज्यांना नवीन गोटा तयार करायचा आहे किंवा पहिला गोटा तयार करून ते लॉसमध्ये चाललेत. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी गोटा तयार केलाय, चालू केलाय, त्यांनी थोडं बाबा अपडेट घेतली पाहिजे महिन्याला, 2 महिन्याला, की बाबा गोटा आहे का व्यवस्थित चाललाय का. आणि हरियाणातून गाडी येताना गाडी बरोबरचा लेबर अनुभवी कितपत आहे
बर.
हे थोडं बघितलं पाहिजे. ह्यांनी ज्या मला काय गोष्टी सांगितल्या, लेबर हरियाणावरून आला होता, आपण त्या म्हशी सेट करण्यासाठी ओटी म्हणतो, कोण खीर म्हणतं, त्या खीरीमध्ये कशाचं प्रमाण किती वापरायचं त्या लेबरलाच जर माहित नसेल तर तुम्ही म्हशी सेट कशा करून देणार आहे.
बरोबर.
गेल्या वेळेस लोड आणल्यानंतर ह्यांच्या काही गोष्टी जास्त कमी प्रमाणात वापरून दूध दाखवलं, दूध पासिंग करून तो लेबर निघून गेला.
बर.
दूध पासिंग केल्यावर 140 लिटर दूध होतं. त्यांनी मला सगळं सांगितलं. आज त्या म्हशी वेल्यानंतर म्हशी 80 लिटर दुधावर आहेत.
बर.
त्यांचं चारा व्यवस्थापन थोडं, आणि काय होतंय लोकांनी, महाराष्ट्रातल्या लोकांचं झालंय काय, ओली वैरण ओली वैरण, ओल्या वैरणीवर रिझल्ट कधीही सक्सेस नाही. भले तुम्ही वाळली वैरण 40% घाला, 60% घाला, 80% घाला, माझ्या गोट्यावर जर आला तर माझ्या गोट्यावर 95% सुकी वैरण आहे.
ओके.
म्हशीला सुकी वैरण घातल्यानंतर ताण लागली पाहिजे. पाणी ज्यावेळेस म्हशी भरपूर पेतील त्यावेळेस दूध पण आपोआप दाखवणार आहे.
बरोबर बरोबर.
आणि आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये तर गोट्यावर व्हिडिओ झालायच.
बरोबर.
असं कोणी महाराष्ट्रातलं जे अडचणीत चाललंय त्यांना आम्ही हात देण्याचं काम करतो आणि आपण निशुल्क.
बरोबर करतो. बरोबर. जसं की आता सरांना मिळाली, सर गोटा विकायच्या मार्गाने होते, पण एक यांची भेट झाली आणि आज त्यांचा दूध व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू आहे. तसेच याच्या पाठीमाग ते बाय प्रोडक्ट सुद्धा चालू करत आहेत.
करतो.
आता काय नियोजन आहे, एवढ्या म्हशीवर थांबायचं का पुढे वाढवायचं?
नाही, मुळात माझा असं निर्णय होता की 31 डिसेंबरला आपण गोठा बंद करायचा.
बरं.
पण त्यांनी जे सांगितलेलं, जे मला काही गोष्टी होत्या ते काही अशा खूप अशा मोठ्या काही गोष्टी सांगितल्या नाही, ज्या माझ्याकडनं व्यवस्थापनामध्ये ज्या चुकत होत्या गोष्टी, त्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या.
बर.
आणि त्याच्यावरती मी अगोदर ओली वैरण ही 80% टाकत होतो.
ओके.
त्यांनी मला फक्त एवढंच सांगितलं की तीच ओली वैरण तुम्ही 20% टाका आणि वाळली वैरण जास्त टाका.
जास्त टाका.
हा, आणि पशुखाद्य मी अगोदर 4-5 किलो पशुखाद्य देतो, आज तीच पशुखाद्य मी 3 किलोच्या आसपास पशुखाद्य देतोय.
बर बर
आणि एवढ्यावरती मला रिझल्ट मिळाला. माझा 80 लिटरवरनं दूध जवळपास 100, 105, 110च्या आसपास ते दूध गेलेलं आहे.
बरोबर. म्हणजे रोहित शिंदेच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही म्हणजे सुरुवातीला खर्च तुमचा जास्त व्हायचा आणि इन्कम कमी यायचा आणि दुधाचं प्रोडक्शन पण कमी, पण आता यांच्या सल्ल्याने तुमचा खर्च कमी झाला, दुधाचं क्वांटिटी वाढली आणि ऑटोमॅटिकच आपला इन्कम पण वाढला म्हणायचं.
हा, कमी होत कमी होत. हा, प्रोडक्शन वाढलं वाढला वाढला.
तुम्ही त्यांच्या गोट्यावरती गेला, तुम्हाला काय असं वाटलं तिथलं की आपण हे करायला पाहिजे आपल्या गोठ्यामध्ये देखील?
हां, त्यांच्या गोठ्यावरती गेल्यानंतर मला एकच गोष्ट समजली की त्यांच्याकडे जो जनावरांना टाकणारा चारा आहे तो नुसता वाळलेल्या चाऱ्यावरती त्यांचा गोठा चाललेला आहे आणि सकाळी 3 किलो आणि संध्याकाळी 3 किलो ह्या प्रमाणातच ते चारा देत आहेत.
बरोबर. हम्म, हम्म.
मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की 3-3 किलो चारा खाऊन म्हशीचं पोट भरेल का?
बरोबर.
पण ज्या वेळेला त्यांचं जे दूध बघितलं, म्हणजे मी सकाळी 2 वाजल्यापासून संध्याकाळी 8-10 वाजेपर्यंत तिथे राहिलो होतो, पण ते 3-3 किलो वाळली वैरण खाऊन सुद्धा त्यांच्या म्हशी 7-8 7-8 लिटर दूध देत होत्या.
हम्म. हम्म, हम्म. बर.
तर तो एक मी तिकडनं आल्यानंतरला तो एक मी प्रयोग करून बघितला, तर प्रत्यक्षात बघितलं आणि तो आल्यानंतर इथं मी स्वतः तो प्रयोग करून बघितला तर 100% मला रिझल्ट मिळाले.
हे तुम्ही तिथं प्रत्यक्षात बघितलं? बर बर. हम्म.
आणि त्यांनी जे मला मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये असं काही मोठं काय कुठली तुम्ही हे औषधं वापरा किंवा ह्या गोष्टी वापरा असं काही त्यांनी मला गुपित असं काही सांगितलेलं नव्हतं.
बर बर बर.
त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या ते फक्त माझ्या व्यवस्थापनाच्या गोष्टी होत्या.
राईट.
त्या व्यवस्थापन त्यांनी मला योग्य मार्गावरती नेऊन योग्य डायरेक्शनवरती नेऊन त्यांनी मला फक्त ते मार्गदर्शन केलं.
बर. आता मला एक सांगा, तुम्ही ट्रेनिंग घेतली, त्याच्यात तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या नाहीत का?
नाही, ह्याच्यामध्ये काय झालं, त्यांचं मार्गदर्शन असं होतं की 10 ते 20% फक्त वाळलेला चारा आणि 80 ते 85% हा ओला चारा.
बर
पण काय होतं, मी त्याचा आता 5 वर्ष झालं मी गोठा करतोय व्यवसाय, म्हणजे त्यांच्या अगोदरपासून माझा व्यवसाय आहे.
बर
आज त्यांचा डेअरी फार्म माझ्यापेक्षा पुढे गेला आणि 5 वर्षात माझा डेअरी फार्म हा त्यांच्यापेक्षा मागे राहिलेला आहे, मागे राहिला.
बर बर. मागे राहिलं. मला एक सांगा, तुमच्याकडे आता म्हशी किती आहेत?
माझ्याकडे आत्ता मोठ्या 30 म्हशी आणि रेड एकला गाब जाण्याच्या लेवलच्या रेड एक 20 आहेत.
बर
आता माझं पुढच्या महिन्यात अजून 10 म्हशीचं नियोजन आहे आणायचं.
बर बर बर. मग तुम्हाला क्षेत्र किती आहे आता शेती?
मला 7 एकर क्षेत्र आहे, अर्धा एकर फक्त आहे.
त्याच्यात तुम्ही ओला चारा किती केला? फक्त अर्धा एकर.
हा, बरेच शेतकरी एक फोन ग्रुप काढतात, मग त्या ग्रुपमध्ये काय दोन तीन लोक अतिशयाने आहेत.
हम्म.
मग रिझल्टच काय आला, आम्हाला लाईव्ह दाखवा. ज्यांना लाईव्ह बघायचं त्यांनी गोट्यावर या ना.
आलं पाहिजे, बरोबर.
गोठ्याव्या, बरोबर आहे.
व्हिडिओ ह्यांना ह्यांच्या अनुभव मी सांगतो, ह्यांना जी ह्या 4-8 दिवसामध्ये आपल्या गोट्यावर येऊन गेल्यापासून जो अनुभव आलाय,
अनुभव आला.
हम्म हम्म.
ह्यांना बऱ्याच लोकांनी फोन केले
बर.
की बाबा त्यांनी तुम्हाला असं काय सांगितलं.
हम्म हम्म हम्म.
मी काय सांगितलेलं नाही, फक्त चारा व्यवस्थापन बदला म्हणून सांगितलेलं आहे.
बरोबर आहे.
आणि ज्यांना कोणाला बघायचं त्यांनी शिंदे डेअरी फार्मवर येऊ शकता किंवा ह्या जाधव साहेबां हो
हम्म. बरोबर आहे, इथे यांच्याकडे देखील
येऊ शकतो,
येऊ शकता.
येऊ शकतात, बरोबर आहे.
आणि अजून जरी कोणाला बघायचं असेल, शिंदे डेअरी फार्मच्या नियोजनानुसार बरेच नांदेडला गोटे आहेत, पुणे भागात आहेत, सातारा भागात आहेत, माळशिरस आहे, वेळापूर, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, बऱ्याच ठिकाणी ज्या त्या भागात कोणाला नंबर पाहिजे असेल तर मी त्या मला कॉन्टॅक्ट करा, मी नंबर देऊ शकतो.
हम्म. बरोबर.
बरोबर आहे. की आता हे व्हिडिओ बनवायचं कारण असं नाही की माझ्याकडे जी सत्य परिस्थिती आहे ही तुमच्या समोर मी मांडलेली आहे.
बरोबर आहे.
आज मला ते सांगत नाहीत की माझ्याकडनं म्हशी घ्या म्हणून, पण मी म्हशी आणल्यानंतरला व्यवस्थापन माझ्याकडनं, मी जे सांगतोय त्या व्यवस्थापनावरती तुम्ही चाला, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सक्सेस करून देतो.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
तर असा आपला हा पहिलाच व्हिडिओ असेल की जो गोठा बंद पडायला आलेला आहे तो रिपीट चालू झाला आणि त्यानंतर सुद्धा हा व्हिडिओ झाला पाहिजे की तो सक्सेस झालाय की नाही ह्या गोष्टीचं सुद्धा ते हे झालं पाहिजे,
तो रिपीट चालू झाला म्हणा. बरोबर आहे. बरोबर आहे. आणि कितीतरी मोठा लॉस तुमचा वाचला म्हणायचं, कारण की हा पूर्ण स्ट्रक्चरला गेलेला खर्च हा वायपट गेलेला असतो.
वाचला म्हणायचं.
बरोबर.
आणि आता ह्यांना नवसंजीवनी मिळाली ही आता भविष्यामध्ये 10-10 म्हशीचे असे 3 लॉट अजून आणणार आहेत आणि फ्युचरमध्ये यांचं 100 म्हशीचं नियोजन आहे.
हो, बरोबर. तर मंडळी, तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच शिंदे डेअरी फार्म रोहित शिंदे यांना संपर्क करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.